आहे, कशासाठी उभा आहे याची चर्चा करण्याची अजिबात आवश्यकता नाही. जर आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर आपला देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर RPIच्या नेते मंडळींच्या नेतृत्वावर आपला विश्वास आहे, तर आपण समाजाची बांधिलकी ठेवून विकास कामं जर केली तर कुठचीही ताकद आणि कसलीही ताकद महायुतीच्या उमेदवारांना रोखू शकत नाही, ही माझी 100% खात्री झालेली आहे. यायला उशीर झाला, थोडं थांबत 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 येत होतो, विचारत होतो महेंद्र शेठ थोरवेंचं काम कसं आहे, आप्पा बारणांचं काम कसं आहे, आमच्या प्रदीपचं काम कसं आहे. पण ज्या 4-5 ठिकाणी विचारलं तिथं रिझल्ट 100% लागला. सगळ्यांनी सांगितलं की जे तुमचे नेते या ठिकाणी काम करतायत हे विकासाची चर्चा करतात, तुमचे उमेदवार विकासाची चर्चा करतात, समोरचे कदाचित बदनामी करत असतील, समोरचे कदाचित तुमच्यावर टीका करत असतील, पण तुमचे उमेदवार आणि तुमचे नेते टीका न करता आम्हाला या शहरासाठी काय करायचं आहे हे माथेरानला देखील सांगतात, इथं देखील सांगतात आणि कर्जतला देखील सांगतात. अशा पद्धतीनं तुमची विकासात्मक युती झाली असं लोकांनी सांगायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं महेंद्र शेठ, तुम्ही केलेले विकासाचे सगळे प्रकल्प असतील, तुम्ही आणलेले 135 कोटी रुपये असतील, आदरणीय आप्पांनी स्वतःचा मतदारसंघ म्हणून या भागामध्ये रेल्वेचे सोडवलेले प्रश्न असतील, माझ्याकडनं जो रासायनिक प्रकल्प येत होता त्याला स्थगिती देखील आप्पांनी घेतली. हे सगळं कशासाठी आपण करतोय? तर माझ्या शहरातला नागरिक हा अतिशय सुखानं राहिला पाहिजे, आनंदानं राहिला पाहिजे आणि कायमस्वरूपी त्याच्या चेहऱ्यावर आमच्या महायुतीच्या मार्फत हास्य असलं पाहिजे. यासाठी आमची नेते मंडळी प्रामाणिकपणाची उपाययोजना करत आहे. पण आजची संख्या जर बघितली आणि या प्रत्येकानं 50-50 मतं आणली आणि त्या 50चं मतदान करून घेतलं तर समोरच्या अभद्र युतीचं डिपॉझिट देखील राहणार नाही, एवढी ताकद या सगळ्यांच्या मनगटामध्ये आहे. आणि व्यासपीठावरच्या देखील मंडळींना मला एक विनंती करायची आहे, आपण ज्यावेळी स्वतंत्र विधानसभा लढत असतो किंवा युतीच्या माध्यमातून विधानसभा लढवत असतो त्यावेळी एकालाच आपण मतदान मागत असतो. परंतु सहकाराची निवडणूक असेल, पतसंस्थांची निवडणूक असेल किंवा आता असलेली नगरपालिका नगरपंचायतीची निवडणूक असेल, आपल्याला 10-10 12-12 मतं ही आपल्याला मागायची आहे. प्रत्येक प्रभागामध्ये 2 मतं मागायची आहेत, तिसरं मत आपल्याला नगराध्यक्षाला मागायचं आहे. आणि म्हणून व्यासपीठावरच्या मंडळींना म्हणून हात जोडून विनंती करायची आहे की आपण मतदान मागत असताना शिवसेना, भाजप आणि नगराध्यक्ष ही तिन्ही मतदान मागितली पाहिजेत, तरच आपला पॅनल निवडून येईल, तरच आपला नगराध्यक्ष मोठ्या फरकानं या नगरपालिकेमध्ये जाईल. त्याच्यामुळे आपल्यामध्ये अविश्वास असून उपयोगाचा नाही, आपल्यामध्ये ठाम विश्वास असला पाहिजे, आपल्या नेतृत्वावर विश्वास असला पाहिजे. आणि एक सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की या राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत माननीय एकनाथजी शिंदे साहेब, ते राज्याचे नगरविकास मंत्री आहेत. त्याच्यामुळे तुमच्या खोपोली असेल, माथेरान असेल किंवा कर्जत असेल, या तिन्ही नगरपालिकेच्या विकासाची जबाबदारी ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः स्वीकारली आणि तोच संदेश घेऊन त्यांनी मला इथं पाठवलेला आहे की या तिन्ही नगरपालिकेचा विकासात्मक कायापालट करण्याची जबाबदारी स्वतः एकनाथ शिंदेंनी तर स्वीकारलेलीच आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देखील स्वीकारली. कार्यकर्त्यांमध्ये समन्वय असणं गरजेचं आहे, कार्यकर्त्यांनी एक दिलाने काम करण्याची गरज आहे. कारण कार्यकर्त्यांमध्ये ज्यावेळी दुखणे निर्माण होईल, कार्यकर्त्यांमध्ये ज्यावेळी अविश्वास निर्माण होईल किंवा कार्यकर्त्यांमध्ये ज्यावेळी गैरसमज निर्माण होईल, त्याचा थेट परिणाम आपल्या महायुतीवर आणि महायुतीच्या नगराध्यक्षावर होणार आहे. आणि म्हणून आपण कुटुंब म्हणून काम केलं पाहिजे. मगाशी अविनाशजींना मी आल्या आल्या सांगितलं, मलाच काय कळत नाही प्रचार करताना, सांगितलं की नाही की आता मी अलिबागमध्ये होतो तर मी युतीचा प्रचार केला, आता खोपोलीमध्ये आलो युतीचा प्रचार करतोय, माथेरानचा युतीचा प्रचार करतोय, कर्जतमध्ये युतीचा प्रचार करतोय, आता महाडमध्ये गेल्यानंतर काय करायचं? कधीतरी आपण सगळ्यांनी एकत्र बसून हा देखील विचार केला पाहिजे की ठीक आहे, खाली कदाचित समन्वय नसेल, खाली कदाचित एकामेकाबद्दल कटुता असेल, परंतु आपले पक्ष हे एकत्र येण्याची प्रक्रिया वर्षानुवर्ष पूर्वीची आहे. वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली प्रमोद महाजन साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील, त्यांनी ही युती मजबूत करण्याचा प्रयत्न केला, युती तयार केली. आज तुमचं अभिनंदन आहे की त्यांच्या स्वप्नात असलेली युती आज निदान या तीन मतदारसंघामध्ये झाली, या नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये झाली. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी एक दिलानं काम केलं पाहिजे. एक दिलानं काम करत असताना आपला नक्की विरोधक कोण आहे हे शांतपणानं डोळे बंद करून विचार केला पाहिजे. माझा मित्र कोण आहे? मध्ये तर मागच्या कार्यक्रमाला माझे पूर्वीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मित्र, त्यांनी माझ्या हस्ते प्रवेश करून घेतला होता. आता मी महेंद्रजींना विचारलं, तो म्हटलं ते कुठं आहे? ते म्हणले आता पलीकडे गेले आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार झाले. मला काय कोणाचं सध्या कळेनासच झालेलं आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, पण जे गेले त्यांच्यावर बोलण्याची आवश्यकता नाही. कुलदीप सारखा एक कार्यकर्ता अतिशय चांगल्या पद्धतीनं शहराचा विकासाचा गाडा हाकेल आणि म्हणून त्याच्या पाठी तुम्ही आशीर्वाद द्यावेत आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद द्यावेत ही विनंती करण्यासाठी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून आणि महायुतीचा कार्यकर्ता म्हणून आज मी या खोपोलीमध्ये आलो. अजून मला एक फक्त जाताना विनंती करायची आहे की शेवटी विकासाची कामं करत असताना विकासाचं काम कोण करतंय याच्यापेक्षा विकासाची कामं नगरसेवक झाल्यानंतर आणण्याची प्रवृत्ती ज्याच्यामध्ये आहे, खेचून आणण्याची प्रवृत्ती ज्याच्यामध्ये आहे, तोच भविष्याच्या 5 वर्षामध्ये यशस्वी होऊ शकतो. मला खासदार साहेबांना आणि आमदार साहेबांना एक विनंती करायची आहे, शेवटी अधिकार तुमचा आहे. मी माझ्या जिल्ह्यामध्ये एक निर्णय घेतला आहे. कदाचित हे 7, 8, 9 वर्षांना काहीतरी निवडणूक होते, किती 7 वर्षांना किती होते, हा 9 वर्षांना निवडणूक होते, म्हणजे अजून एखादं वर्ष किंवा 3 वर्ष गेली असती तर एका तपानं निवडणूक होते असं आपण सांगू शकलो असतो. पण माझी आपल्या दोन्ही नेत्यांना आणि अविनाशी तुम्हाला देखील एक विनंती आहे, 1 वर्षानंतर प्रत्येकाचं प्रगतीपत्रक तपासा. जे नगरसेवक आज शिवसेनेच्या, भाजपाच्या, RPIच्या जीवावर, कार्यकर्त्यांच्या जीवावर निवडून नगरपालिकेमध्ये जाणार आहेत, त्यांनी 1 वर्षामध्ये काय केलंय त्याचं प्रगतीपत्रक तपासा. जे करणार नाही त्यांना घरी पाठवा, दुसरे कार्यकर्ते उभे करा. परंतु अकार्यक्षम नगरसेवक हा पक्षामध्ये आणि महायुतीमध्ये असणार नाही याची देखील आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि व्यासपीठावरच्या मंडळींनी देखील समजून घेतली पाहिजे की तुम्ही कुवतीचे तर आहातच, तुमच्यामध्ये कुवत आहे म्हणून तुम्हाला तिकीटं मिळालेली आहेत, पण तुमच्यासारख्या कुवत असलेल्या अनेक लोकांनी तुमच्यासाठी सामंजस्याची देखील भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून त्यांचा पण मान सन्मान झाला पाहिजे. आपण परक्याचा मान सन्मान करण्यापेक्षा जी व्यक्ती आपल्यासाठी थांबली, ज्या व्यक्तीनं आपल्यासाठी कॉम्प्रोमाइज केलंय, अशा व्यक्तींना बरोबर घेऊन विकासाचा गाडा जर तुम्ही हाकलात तर सगळंच सगळं पॅनल पुढच्या वेळी बिनविरोध निवडून येईल. पण आपण हे करा, नगरपालिकेमध्ये नगरसेवक गेल्यानंतर तो काम चांगला करतोय की नाही हे बघण्याची जबाबदारी खासदारांची, आमदारांची, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची असली पाहिजे. नाहीतर टोकाचं 2 वर्षानं, 2.5 वर्षानं जेव्हा आपल्या निवडणुकीला आपण सामोरं जातो तेव्हा आपल्याला ऐकायला मिळतं की तुम्ही दिलेला नगरसेवक काम करत नाही, त्यानं काम केलं नाही, म्हणून तुम्हाला आम्ही मतदान करणार नाही. मग अशी वेळ आपल्यावर पण येणार नाही आणि जनतेला देखील पश्चाताप होणार नाही. आणि म्हणून कोळी साहेब हा निर्णय तुम्ही घ्या. हा निर्णय जर पक्षाने घेतला नाही तर 5 वर्ष ही आपलीच आहे म्हणून 5व्या वर्षी काम केलं तरी चालतं अशी भावना नगरसेवकांमध्ये निर्माण होऊ नये यासाठी देखील आपण सगळ्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि शेवटी कार्यकर्त्यातला नगरसेवक झाल्यानंतर त्याने देखील कार्यकर्ता म्हणून वावरलं पाहिजे ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. आज आप्पा असतील, कोळी साहेब तुम्ही देखील असाल, महेंद्र शेठ असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, एकनाथ शिंदे साहेब असतील, आम्ही सगळे संघर्ष करत करतच या पदांपर्यंत पोहोचलेलो आहोत. तुम्ही देखील संघर्ष करणारे लोक आहात, पण संघर्ष करून ज्यावेळी आपण पदावर बसतो त्यावेळी मागचा संघर्ष आपण कोणी विसरू नये. ज्यांच्या ताकदीवर शिडी करून आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे त्या सगळ्यांना आपण बरोबर घेऊन जाण्याची भूमिका जर घेतली तर भविष्यामध्ये प्रचाराची देखील आवश्यकता राहणार नाही. एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये निर्माण होऊ शकते.